सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या कुपनचं उत्तर अभ्यासनापूर्वी तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एक महत्त्वाची सूचना, उद्या लोकमत कुपनचे उत्तर येणार नाही, कारण आज पंधरा ऑगस्ट निमित्त सु सुट्टी असल्यामुळे उद्याचं कुपन प्रकाशित होणार नाही. आजचं कुपन क्रमांक शेहेचाळीस, प्रश्न, सांगली येथे गुरुकुल कोणत्या वर्षी सुरू केले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक शेहेचाळीस, उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन हजार चौदा. दोन हजार चौदा च्या समोर असलेल्या चौकटीमध्ये आपण बरोबरची खूण करून आपलं उत्तर नोंदवायचं आहे. आज कुपन कसे चिकटवायचे याचे मार्गदर्शन करणारा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रसारित होईल, तो तुम्ही नक्की पहा. सगळ्यांना पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवर अनेक विषयांचे भाषणं, मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध असतात, निबंध उपलब्ध असतात, त्यांचाही तुम्ही अभ्यासासाठी नक्की उपयोग करून घ्या. सगळ्यांना स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.